नमस्कार, मी अपूर्वा पाठक, LAD कॉलेजमध्ये 11वी आणि 12वीला अर्थशास्त्र हा विषय शिकवते. महिला सशस्त्रकरण हे आपल्या देशाकरता काही नवीन नाही, कारण युगानुयुगापासून महिलांचं महत्व ओळखूनच आपला समाज मातृसत्तेच्या अवतीभोवती फिरलेला आहे. हे काही नवीन नाही, पण आज त्याला अतिशय चांगलं व्यापक रूप आलेलं आहे. विश्वभर हा 8 मार्च महिला दिन साजरा केला जातो. त्याच्याबद्दल सगळ्या महिलांना खूप खूप अभिनंदन आणि उत्तरोत्तर अशीच हे सगळ्या महिला प्रगती करो. आज अंतराळाच्या सगळ्या सायंटिस्ट या महिला आहेत. जवळजवळ 80% इस्रोमध्ये सायंटिस्ट ज्या आहेत त्या महिला आहेत. त्याच्यानंतर आज आश्चर्य म्हणजे गॅस सिलेंडर पोहोचवणारे सुद्धा मी एक स्त्री पाहिलेली आहे. इंदोरची एक महिला ट्रक ड्रायव्हर पाहिलेली आहे. प्रचंड प्रमाणात महिलांनी आपली प्रगती केली असली तरी समाजामध्ये थोडासा असुरक्षित भावना पण महिलांमध्ये आहेच. आज महिलांना जर सुरक्षता पुरवण्याचं काम समाजाने समाजाच्या दृष्टिकोनातून थोडे विचार व्यापक केले तर महिलांना हे जग जिंकता येण्यासारखं नाही, त्यांनी जिंकलेलंच आहे असं समजता येईल. फक्त समाजामध्ये त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक असावा. कोणत्याही मुलीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि तिची जर सुरक्षा ही जर समाज देऊ शकला तर तो समाज खूप प्रगती करतो. याचं उदाहरण आपण वैदिक काळामध्ये पण पाहिलेलं आहे. तर मला असं आज म्हणावंसं वाटतं की सगळ्या क्षेत्रातल्या महिलांना परत एकदा महिला दिनाच्या खूप शुभेच्छा.